ओम नमः शिवाय. शिवपुराणानुसार शिवलिंगावर जल अर्पण करायचे नियम आहेत. ते नियम कोणते, चला पाहूया. भगवान शिवाला प्रसन्न करणे सर्वात सोपे असल्याचे धार्मिक शास्त्रामध्ये सांगितले आहे. mahadev आपल्या भक्तांवर सहज प्रसन्न होतात, म्हणून त्यांना भोलेनाथ म्हणतात. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. सोमवारी विधी नियमानुसार भगवान शंकराची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. असे मानले जाते की jalabhishek केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करताना काही नियमांचे पालन करावे लागेल, अन्यथा शिवलिंगाला चुकीच्या पद्धतीने जल अर्पण केल्यास त्याचे फळ मिळणार नाही. शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे नियम. शिवलिंगावर जल अर्पण करताना हे लक्षात ठेवा की तुमचे तोंड पूर्व दिशेला नसावे, कारण पूर्व दिशा हे भगवान शंकराचे मुख्य द्वार मानले जाते. अशा वेळी पूर्वेकडे तोंड करून जल अर्पण केल्याने शिवाच्या दारात अडथळा निर्माण होतो. असे केल्यास फलप्राप्ती होत नाही. तसेच शिवलिंगाला जल अर्पण करताना व्यक्तीचे तोंड दक्षिण आणि पश्चिम दिशेला नसावे. या दिशेला तोंड करून पाणी अर्पण केल्याने त्याचा पूर्ण परिणाम होत नाही. शिवलिंगावर jalabhishek करताना दक्षिण दिशेला बसावे, म्हणजे उत्तर दिशेला तोंड करून बसावे. असे केल्याने जलाभिषेकाचे पूर्ण फळ मिळते. भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. शिवलिंगावर नेहमी तांब्या किंवा पितळेच्या भांड्याने जल अर्पण करा. चांदीच्या भांड्यातून जल अर्पण करणे देखील शुभ असते, पण कधीही स्टीलच्या भांड्यातून किंवा गडव्यातून jalabhishek करू नका. शनी राहूचा स्टील किंवा लोखंडावर प्रभाव असतो, ज्यामुळे अशुभ परिणाम मिळतात. शिवलिंगाला जल अर्पण करताना तांब्याने पाणी एकदम ओतू नये, तर लहान धार करून जल अर्पण करावे. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा. याशिवाय शिवपूजा करताना खालील नियम खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. शिवाला कधीही तुळस वाहू नये. फक्त शालिग्रामवर वाहिलेली तुळस शिवाला चालते. शिवपूजा झाल्यावर निरांजन ओवाळून होताच लगेच वेळ न दवडता नैवेद्य दाखवावा लागतो. शिवपूजेत केवड्याचा वापर करू नये. शंखाचे पाणी शिवाला वाहू नये. शिवपूजेमध्ये दुधाचा jalabhishek केला जातो, त्यावेळी चुकूनही तांब्याच्या भांड्यात दूध ओतू नका. तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते आणि अर्पण करण्यायोग्य राहत नाही.
शिवलिंगावर दूध, दही, मध किंवा इतर कोणतीही वस्तू अर्पण केल्यानंतर लगेच जल अर्पण करावे, तरच jalabhishek पूर्ण होतो असे मानले जाते. शास्त्रानुसार शिवलिंगावर रोली आणि कुंकवाचा टिळा कधीही लावू नये. शिवलिंगावर नेहमी चंदनाचा टिळा लावावा. भगवान शंकरांच्या मंदिरात प्रदक्षिणा करताना हे लक्षात ठेवा की प्रदक्षिणा कधीही पूर्ण करू नका. जेथून दूध वाहते तेथेच थांबवा आणि परत जा. हे शिवपूजेचे काही महत्त्वाचे नियम आहेत. याशिवाय नेहमी भगवान शिवांची शिवलिंगाची पूजा करावी. मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवू नये. घरामध्ये शिवलिंगावर शेषनाग असू नये. तसेच देवघरातील शिवलिंगासमोर नंदीसुद्धा असू नये. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओम नमः शिवाय.